माझे नाव कल्याणी. आजच्या परिपाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. पुस्तकाचे नाव:आमची मनी मनी. मित्रांनो, हा पुस्तक फार छान आहे. यामध्ये एक मांजर असते व एक मुलगी असते. त्याचे नाव असते सोमनी. त्याला सगळे सोमू म्हणून लाडाने त्याला सोमू म्हणायचे. आणि त्याची छोटी जी मांजर असते त्याला दोन पिले असतात. ती त्या मांजर जी मांजर असते ना, ती त्यांच्या पिलांना खूप छान राखते. त्यांना थोडंसं थोडंसं पण गद्दल राहू देत नाही. आणि या पुस्तकाची किंमत आहे पन्नास रुपये. या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे सोळा. मित्रांनो, हा पुस्तक जर वाचाल तर तुम्ही खूपच हसाल, कारण की यामध्ये एवढं छान लिहिलं आहे ना, खूपच. जर ती मनी त्याच्या आजीकडे गेली तर आजी तरी त्याला काहीतरी द्यायची, किंवा आईकडे गेली तर आई त्याला दूध द्यायची, असं वेगवेगळं. आणि मनी आणि सोमू या दोघींची तर जोडी ज जमलेली असते. एखाद्या वेळेस जर मनीने एखादा उंदीर पकडून आणला तर ती त्यांच्या पिलासमोर टाकायची आणि त्या त्याच्याशी त्यांना खेळायला लावायची. आणि ते पिलं पण एवढे छान, मला तर बघूनच हसू आलं, खूपच छान होते ते पिलं. मित्रांनो, तुम्ही पण बघू शकता, या पुस्तकामध्ये अगदी मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे. जर कुणी लहानसा जरी वाचेल ना याला तर लगेच त्याला कळणार. आणि बघा, चित्र पण केवढे छान आहे ना. मला हा चित्र पण आवडले आणि त्याचे ठळक अक्षर केवढे छान. जर ह्या जागी आपली जरी मीनाक्षी वाचली वाचलं हे पुस्तक तर त्याला पण छान वाटेल. किंवा आपले पहिलीतले दुसरीतले जर मित्रांनी हा पुस्तक वाचला तर त्यांना पण अगदी लवकरच हा पुस्तक कळेल. आणि जर आपण वाचलं नाही तर पण यामध्ये चित्र काढलेले आहेत, त्यावरून पण आपल्याला लवकरच कळेल असं मला वाटतं. आणि फक्त पुस्तक मी छोटंसं वाचलं म्हणून नाही, तर छोट्या गोष्टीमधून पण आपल्याला मोठं तात्पर्य मिळतं हे मी तुम्हाला सांगितलं होतं. पण त्यामधून आनंद पण मिळतं हे मी तुम्हाला सांगितलं नव्हतं. म्हणून मला या पुस्तकामधून खूप छान छान वाटलं आणि आनंद मिळाला. धन्यवाद.